बेल्हा जेजुरी हायवे या ठिकाणी लाखनगावच्या पुलाच्या अलीकडे चांडोह हद्दीमध्ये मका तोडणारे महिलांची गाडी पिंपरखेड या ठिकाणी ते मका तोडून आपल्या गावी पारगाव खेडमधील शिरोली या गावी चालले होते त्यांच्या आणि अंधार पडला होता आणि आपल्या घरी लवकर घराची ओढ असल्यामुळं घरी स्वयंपाक पाणी मुलं असल्यामुळे त्यांना स्वयंपाक करण्यासाठी त्यांची गाडी निघली होती शेतातील कामं उरकून. पण त्यांना त्या ठिकाणी कॉर्नर आहे मग जागेवरती आणि त्या ठिकाणी कॉर्नरला गाडी त्यांची ड्रायव्हरला आवरली नाही. गाडी डायरेक्ट दोन परसाच्या गटारात त्या ठिकाणी गेली आणि त्या गटारात पाणी भरपूर आहे पाऊस चालू असल्यामुळं. मग आमच्या स्थानिक तरुणांना या ठिकाणी कळल्यामुळं त्या ठिकाणी सगळे तरुण उभे यांनी त्या गाडीतील जवळजवळ 9-10 महिला होत्या, त्या एकदम यशस्वी प्रयत्न करून खूप कष्ट करून त्या महिलांना बाहेर घेतलं. ॲम्ब्युलन्सला लगेच यांनी फोन करून पारगाव या ठिकाणी काही 4-5 महिला लगेच ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन ते ॲडमिट केल्यात. त्या ठिकाणी महिला इथं 4-1 महिला आहे, त्यांना किरकोळ या ठिकाणी दुखापत आहे, त्यांना पण दवाखान्यात नेणं गरजेचं आहे. आम्ही या ठिकाणी टाकळ्याची पोलीस स्टेशनला कळवलेलं आहे. आमचे पोलीस पाटील यांना पण कळवलेलं आहे. त्यांची पण टीम काही वेळात या ठिकाणी निघलेली आहे, ते पण या ठिकाणी येतील आणि जखमींना सर्वतोपरी मदत करण्याचं काम आमच्या येथील स्थानिक महिलांनी त्यांना धीर देण्याचं काम या जखमी महिलांना केलेलं आहे. तरुणांनी आमच्या सर्व पोरांनी या ठिकाणी या जखमी महिलांना सहकार्य केलेलं आहे आणि अतिशय घातक वळण इथं आणि वाईट परिस्थिती आज खरं तर काळाने त्यांच्यावरती घाला घातला होता, पण दैवशक्ती योगायोगमुळं सर्व महिला या ठिकाणी त्या शिरोली गावच्या खेडच्या वाचलेल्या आहेत. समोरच काय हाकेच्या अंतरावर बेल्हा जेजुरी व लाखनगाव आणि चांडोह मधील घोड नदीवरती पूल आहे, त्याचं काम अर्धवटी, तो प्रशासनाने लक्ष टाकून लवकर लवकर पूर्ण करा. आणि तो शेजारी बारीक पूल आहे, तिच्यावरती लय खड्डं पडलेलं आहे. आम्ही वारंवार प्रशासनाला सांगून PWच्या अधिकाऱ्यांना सांगून त्यांनी अजूनपर्यंत त्या पुलावरती लक्ष दिलं नाही. त्या ठिकाणी आम्ही सर्व तरुणांनी पाठीमागच्या नदीला पूर आला त्यावेळेस आंदोलनं केली होती, मोर्चे काढले होते, पण अजून काही त्या ठिकाणी त्यांचा ढिसाळ कारभार असल्यामुळे लक्ष दिलं नाही. त्यांनी ताबडतोब लक्ष द्यावं अशी प्रशासनाला विनंती आहे. हे वळण अतिशय धोकादायक आहे. गाडीमध्ये एकूण 10 महिला होत्या आणि 9 महिला होत्या आणि एक ड्रायव्हर होता.
9 महिला,
तर आता 5 महिला पारगाव या ठिकाणी हॉस्पिटलला नेलेल्या आहे आणि 4 महिला या ठिकाणी आहे.
गाडीला काय मका तोडून घरी निघालो होतो.
किती जण होते तुम्ही?
9 जण, ड्रायव्हर धरून 10.
आता इथे या ठिकाणी किती जण आहात तुम्ही?
चौघी जणी.
आणि 5 जणांना?
त्यांना जास्त मार लागलाय जरा.
कुठं नेलं त्यांना?
पारगावमध्ये.
पारगाव शिंगवे.
हा.
या ठिकाणी त्यांना तेही व्यवस्थित आहेत ना?
हा.
आहेत ना. कशामुळे झालं याचं?
काय ना, ड्रायव्हरला गाडीच आवरली नाही.
कोण कोण होतं तुमच्या संग?
आम्ही होतो बरेच 9 जण.